भिजत न ठेवता, दळून न आणता अगदी परफेक्ट वेल असलेली पसरून घातलेली कुरडई. आणि ही कुरडई ना जितकी वाळते ना तितक्याच याला चिरा अजिबात पडत नाहीत. ही कुरडई कशी केली आहे, काय वापरलंय ना, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथं ना हा बारीक रवा घेतलाय बघा आणि यामध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचं. आता यामध्ये ना पाणी घातले, थोडंसं हलवून घ्यायचं आणि अगदी बारीक झिरो साईजचा रवा असतो ना तो घेतलेला आहे, एकत्र करून घ्यायचे. तर बघा तुम्हाला यावर आहे ना घाण दिसत असेल तर ही घाण आहे ना आपल्याला काढून घ्यायची. तर बघा यामध्ये पाणी घालून घेतले आणि हे ना आपल्याला किमान 3 दिवस असंच ठेवायचंय भिजत आणि परत आहे ना 3 दिवसात आहे ना 2 वेळा याचं पाणी बदलायचं आहे ना, तर मग काय होतो ना कुरडईला वास येतो. आता यावर झाकण ठेवूया आणि हे ठेवून देऊया 3 दिवसासाठी. तर बघा बरोबर 3 दिवस झालेत आणि सकाळी यातलं आहे ना मी पाणी उपसून काढलं होतं आणि बघू शकताय तरी सुद्धा थर किती जमा झाले. आता ह्यातलं हे पाणी काढून घेऊया. तर बघा पाणी यातलं काढून घेतलंय आणि हे ना चांगलं असं हलवून घ्यायचंय. आता हा जो चीक निघालाय ना तर बघा अगदी घट्टसर निघालाय आणि अगदी पांढरं शुभ्र. तर आपल्याला ना हा चीक मोजून घ्यायचा आहे. मोजून घेणे ना खरंच खूप गरजेचं आहे. तर एक मोठा बाउल भरलाय, इथं हा वतून घेते मी, तसंच हा दुसरा मोजून घ्यायचा आहे. तर बघा 1.5 बाउल हा चीक निघालाय आणि जेवढा चीक आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं असतं, म्हणून शक्यतो चीक हा मोजून घ्यायचा. तर रव्याचा करतोय तरी सुद्धा मोजून घ्यायचा. आता इथं तोच टोप ठेवलाय आणि ज्या भांड्याने आपण चीक मोजला होता त्याच भांड्याने आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचंय. तर पाणी मोजणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आता यामध्ये ना हे अर्ध भांड पाणी घालून घेते. म्हणजे बघा 1.5 टोप आपला चीक होता तर 1.5 टोप आपण इथं पाणी घेतलेलं आहे. आता ह्या पाण्याला आहे ना एक उकळी काढून घेऊया. आता यावर आहे ना झाकण ठेवते. तर आता पाणी ना चेक करूयात. ते बघा पाण्याला उकळी यायला लागले. आता यामध्ये ना बघा अगदी थोडा तुकडा ना मी तुरटीचा घेतलाय, त्याला फिटकरी सुद्धा म्हणतात हिंदीमध्ये, आणि ना अगदी थोडंसं घातलंय. आता यामध्ये ना आपल्याला मीठ घालायचंय चवीनुसार.
तर बघा पाण्याला उकळी आली आणि आपल्याला काय करायचं, यातलं ना पाणी आहे ना थोडं काढून घ्यायचंय. तर का काढून घ्यायचंय, तर बघा हे ठेवते, जर जास्त झालं तर आपल्याला आहे ना पातळ होऊ शकतं आपलं मिश्रण, पण घट्ट झालं तर जे आपण पाणी काढून ठेवलंय ना, हे पाणी काढून ठेवलंय हे परत आपल्याला यूज करता येतं. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि जे मिश्रण घेतलं होतं ना आपण ते यामध्ये ना अगदी हळूहळू घालून घ्यायचंय. तर बघा मी एकटी करतेय तरी सुद्धा आहे ना गुठळ्या होत नाहीत. जर तुमच्या हाताखाली कोण असेल तर त्यांना नुसतं तुम्ही घालायला लावलं आणि असं ओतायला लावलं ना तरी सुद्धा बघा गुठळ्या होत नाहीत. आणि गॅसची फ्लेम आहे ना ही शक्यतो लो करायची. आता हे सगळं घालून घेते आणि बघा पाणी काढलेल्याचा असा फायदा असतो. आता जे गरम पाणी काढलं होतं ना आपण, तर हे भांडं आहे ना धुवून घ्यायचं आणि यामध्ये घालून घ्यायचं आणि हे पीठ आहे ना चांगलं असं शिजवून घ्यायचंय. एखाद दुसरा मिनिट चांगला लागतो, किमान आहे ना 15 मिनिटं सुद्धा लागतात. आणि सतत असं हलवत राहायचंय, नाहीतर मग काय होतं पीठ खाली चिटकू शकतं. आता इथं ना मी एक टिप वापरणार आहे, त्याने आहे ना पीठ अजिबात खाली चिटकत नाही. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचंय, अर्धा चमचा घालून घेतलाय मी तेल. त्याने काय होतं ना पीठ अजिबात खाली चिटकत नाही आणि हलवत चांगलं पीठ शिजवून घ्यायचंय. तर बघा गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीये त्याच्या. तर बघा गुठळ्या होत नाहीत आणि गुठळ्या जरी झाल्या ना तरी अशा मोडून घ्यायच्या. त्यासाठी ना पीठ सतत असं हलवत राहायचंय. आणि ही कुरवडी आहे ना तुम्ही घरात जरी सुकत घातली ना तर बघा शहरामध्ये काय ना बाहेर जागा नसते, मग ही कुरवडी ना तुम्ही फॅन खाली जरी सुकवली ना तरी अजिबात काळी पडत नाही, शिवाय फुलते सुद्धा चांगली. त्यासाठी आहे ना पीठ चांगलं शिजलं पाहिजे. जितकं तुमचं पीठ चांगलं शिजतं ना तितकीच कुरवडी चांगली फुलली जाते. आणि ही घरी कशी वाळवायची ना ती सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा जे आपण पाणी काढलं होतं ना आणि त्यातलं बघा पाणी मी याच्यात अजिबात ओतलं नाही, एवढं पाणी शिल्लक आहे.
आणि पीठ बघू शकताय अगदी सुंदर असं झालंय. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम आहे ना ही लो करायची आणि लो हीटवर आहे ना एक 5 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. तर आता पीठ आहे ना चेक करूयात. ते बघा गॅस आहे ना बिलकुल वाढवला नाही आणि यामध्ये ना बघू शकताय गुठळ्या अजिबात झालेल्या नाही. आणि जे आपण तेल घातलं ना शिजताना त्याने काय होतं, पीठ अजिबात बघा खाली लागत नाही, तुम्ही बघू शकताय. आणि जेव्हा पीठ आहे ना असं बघा खालून अशी हवा सोडायला सुरुवात होते ना तेव्हा ना पीठ शिजतं. आणि हे पीठ आहे ना अजून आपल्याला एखाद दुसरा मिनिट चांगलं शिजवून घ्यायचंय. तर हे शिजलंय का नाही ते कसं चेक करायचं ते दाखवते. तर हे जे आपण पाणी ठेवलं होतं ना सुरुवातीला त्यात असा हात बुडवायचा आणि लावून बघायचा. ते बघा अजिबात असं चिटकत नाहीये हाताला आणि पीठ आहे ना चांगलं असं शिजलंय. आता आपल्याला आहे ना याच्या गरम गरमच कुरडया घालायच्यात आणि मीठ ही व्यवस्थित चेक करायचं, नाहीतर मग काय होतं ना मीठ जास्त कमी पडलं ना तरी चालतं कुरवडीला, कारण जशी जशी कुरवडी वाळते ना मीठ त्याच्यामध्ये आतमध्ये चांगलं जातं. पण जर एकदम जास्त झालं ना तर खारट होती, म्हणून मीठ अंदाजाने व्यवस्थित घालायचं. आता यावर आहे ना मी झाकण ठेवते आणि पुढची तयारी काय करायची ना ती बघूया. आता ही कुरवडी ना मी घरातच फॅन खाली वाळवून घेणार आहे. तर घरातच बघा मी कागद हातरून घेतलाय. तर बऱ्याचदा आहे ना जे सिटीमध्ये राहणारे असतात ना त्यांच्याकडे जागा नसती, तर त्यांनी ना अशा घरी जरी केल्या ना कुरवड्या तरी अजिबात काळ्या पडत नाहीत. आता हा सगळा इथं कागद हातरून घेतलाय. आता एकदा पीठ चेक करूया. आणि या कागदाला ना मी तेल बिल अजिबात लावलेलं नाहीये, नाहीतर मग काही जणांना प्रश्न पडेल की याला तेल लावले का, तेल अजिबात लावलेलं नाहीये मी. तर आता पीठ चेक करूयात. ते बघा पहिल्यापेक्षा चांगलं असं शिजलंय. चांगलं शिजतं ना पीठ तेवढीच आहे ना तार चांगली पडते, वेल चांगले येतात. आता मी काय केलंय ना आता घरातच करणार आहे म्हणून याच्यावर, आणि मी जो हा पितळचा सोऱ्या घेतलाय ना शेवगा घेतलाय त्याला अजिबात बघा तेल वगैरे लावून घेतलेलं नाहीये. आता आपल्याला तेलाची काहीच गरज नाहीये. बाजूचं पण व्यवस्थित घालायचं. आणि बघा जे पहिल्यांदा करणारे असतात ना त्यांचं सुद्धा अजिबात फसणार नाही, इतकी व्यवस्थित ही कुरडई होती. आता ना गॅस बंद करायचा आहे, नाहीतर मग काय होईल पीठ आपलं करपून जाईल. आता गॅस बंद करूया आणि यावर झाकण ठेवूया.
तर आहे ना पीठ गरम गरम असतानाच कुरडई घालून घ्यायची आणि अशी पसरून घालून घ्यायची. तर हे बघा अगदी सुरेख अशी येते. आणि एका शेवग्यामध्ये दोनच घालायच्या. तर बघा इथं सगळ्या अशा कुरडया घालून घेतल्यात आणि बघू शकताय याला जी तार म्हणताय ना ती तार किती अगदी सुरेख अशी पडलेली आहे. आणि अशी मोठी मोठी कुरडई असली ना की छान फुलते सुद्धा. आता बघा मी ही तर बेडवर आणून ठेवली आहे आणि याच्यावरतीच फॅन आहे, त्या फॅन खालीच आपल्याला इथं हे घालून घ्यायची आहे. घातली आहे. आता मी फॅन खालीच 2 दिवस वाळवून घेणार आहे. तर बघू शकताय मस्त अशी वाळलेली आणि अगदी दुधासारखी पांढरी शुभ्र दिसतीये. आणि ह्या कुरड्या ज्या बनवल्यात ना बघा, तर ह्या आहेत ना याला चीर बघा अजिबात दिसत नाहीये, कुठंही चीर गेलेली नाहीये. आणि ह्या तळायच्या कशा ना ते बघूया. इथं तेल ठेवलंय गरम करायला. आता यामध्ये ना आपण आणि कुरडई बघू शकताय अजिबात कुठं चिरा गेलेल्या नाहीयेत. आपण घालून घेऊया. बघा टाकली की ना दुप्पट अशी फुगतीये. काढून घेऊया, दुसरी घालून घेऊया. ते बघा दुप्पट अशी फुगते. आणि जी कुरडई आपण केली होती ना तर ह्याला आहे ना अजिबात कुठेही चिरा पडलेल्या नाहीयेत. ते बघा परफेक्ट अशी पांढरी शुभ्र दुधासारखी ही कुरडई तयार होते. तर एकदा या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्की दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.